अमरावतीत आमदार रवी राणा यांच्या वक्तव्याच्या विरोधात महिला काँग्रेस आक्रमक बहीण योजनेबाबत आमदार रवी राणा यांनी महिलांनी आशीर्वाद दिला नाही तर त्यांच्या खात्यातील पैसे परत घेणार असं म्हटलं होतं आणि त्यांच्या या वक्तव्याच्या विरोधात महिला काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त केला जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेस पदाधिकाऱ्यांना रवी राणा यांच्या प्रतिमेला बांगड्यांचा हार घालत निषेध आंदोलन केलंय रवी राणा यांनी स्वतःच्या खात्यातील पैसे काढून ही योजना राबवलेली नाही लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांच्या हक्काचे आहेत आणि त्यामुळे याला कोणीही हात लावू शकत नाही अशी प्रतिक्रिया यावेळी काँग्रेस महिला प्रदेश अध्यक्षा संध्या सव्वा लाखे यांनी दिलेली आहे रवी राणाला आम्हाला विचारायचं आहे की जे आमच्या लाडके बहीण योजना राबवलेली आहे शासनाने यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करून यांनी राबवलेली आहे का लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जो महिलांचा इम्पॅक्ट झाला आणि यांच्या मनामध्ये एक भीती बसली की आता महिला यांना मतदान करणार नाही आणि त्यामुळे त्यांनी ही लाडकी बहीण योजना काढली होती आणि लाडकी बहीण योजना आम्ही वारंवार सांगत होतो की ही योजना जी आहे ही फसवी आहे परंतु तरीही आम्ही चुप होतो कारण जर पंधराशे रुपये आमच्या भगिनींना मिळत असेल तर आम्ही आनंदी होतो परंतु ज्या पद्धतीने दोन हजार चौदाला यांनी महिलांना फसवलं त्याची पूर्ती पुन्हा दोन हजार चोवीसला करण्यासाठी यांनी ही योजना काढली होती यांचं महिलांवर असलेलं प्रेम हे वारंवार दिसून येतं लोकसभेमध्ये सुद्धा सर्वांनी बघितलं की यांच्या बहिणी किती लाडाच्या आहे आम्ही महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये फिरलो असताना यांनी बहिणीवर केलेलं प्रेम मतदानाच्या रूपाने महिलेंनी दाखवून दिलं आणि मी जाहीर आव्हान करते महाराष्ट्रातल्या महिलेंना की लाडकी बहीण योजनेच्या अकाउंटला जर यांनी हात लावला तर महाराष्ट्रातली महिला काँग्रेस काय यांना आम्ही दाखवून देऊ आणि यांच्यात जर धम्मक असेल तर यांनी लाडकी बहीण योजनेला हात लावून दाखवावा तो हक्क आमचा आहे ते पैसे आमचे आहे आणि तो हक्क आम्ही घेणारच रवी राणांना सुद्धा मला सांगायचं आहे की हे पैसे तुम्ही काही तुमच्या अकाउंटमधून राणाजी दिलेले नाही आहे हे अकाउंटमधून जर दिले असते तर तुम्हाला सांगते की जी तुमची लोकसभेमध्ये धावपळ झाली ना ते पैसे वाटून साड्या वाटून तरीही सुद्धा लोकांनी तुम्हाला नाकारलेला आहे आणि ही योजना जी आहे ही योजना मुख्यमंत्र्यांनी जी राबवली आहे मुख्यमंत्री काही एका पार्टीचा नसतो मुख्यमंत्री हा पूर्ण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे पैसे जे आहे महाराष्ट्रातील जनते जे आहे ते तुमच्या बापाचे पैसे नाही आहे म्हणून ज्या पद्धतीची दमदाटी तुम्ही सुरू केलेली आहे आज या महिलांनी बांगड्या भरलेल्या आहेत मी तर म्हणते बांगड्या सुद्धा भरू नये वेळ आल्या ज्या रस्त्यावर सापडतील ना त्या रस्त्यावर ठोकण्याचं काम महाराष्ट्रातली महिला काँग्रेस यांना करणार आहे त्या दिवशी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमच्या आशा वर्करला सांगितलं ज्या आशा वर्कर, जा वर्कर गावागावामध्ये जाऊन यांची सेवा करतात त्या आशा वर्करला या शब्दात उपमुख्यमंत्री म्हणतात की दहा हजार रुपये महिना आम्ही तुम्हाला देतो तुम्हाला कमी पडल्यास तुम्ही लाख रुपये महिना मागाल अहो तुमची काय नियत आहे लाख रुपये द्यायची पंधराशे रुपये द्यायची तुमची नियत नाही तुम्ही लाख रुपये देऊ शकता या उलट महालक्ष्मी योजना जी काँग्रेसनी काढली ती महालक्ष्मी योजना तुम्ही राबवा तेव्हा आम्ही म्हणू की महिलांच्या बाजूने तुम्ही आहे परंतु ज्या पद्धतीची दमदाटी तुम्ही सुरू केली आहे रवी राणा आम्ही अमरावतीत आलेलो हो। आहोत जर तुमची हिम्मत असेल तर चौकात येऊन आम्हाला सांगा की पंधराशे रुपये आम्ही आमच्या महिलांच्या अकाउंट मधून वापस घेऊ मग आमची महाराष्ट्रातीलच सोडा जिल्ह्यातलीच महिला काँग्रेस तुम्हाला सांगेल की त्या अकाउंटला तुम्ही कसा हात लावता ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी अमरावती